Hello friends, मी भावना, माझ्या चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व आनंदात असाल. स्वामींच्या कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा पूर्ण होत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान आणि आनंदाचा जावो. विष्णू पुराणानुसार भगवान विष्णूंनी विष्णू पुराणात असे सांगितले गेले आहे की अशा काही गोष्टी आहेत, काही वस्तू आहेत की त्या कोणालाही उसने वापरायला देऊ नये किंवा कोणालाही भेट म्हणून देऊ नये. जर या वस्तू दिल्या गेल्या तर माता लक्ष्मी आपल्या घरातून निघून जाईल, कारण या वस्तू माता लक्ष्मीशी संबंधित आहेत. माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होणार आहे, आपल्या घरात दरिद्री येणार आहे, गरिबी येणार आहे. आणि कोणत्या वस्तू दिल्याने काय होणार आहे याबद्दल मी आज तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. माहिती अतिशय महत्त्वाची आहे, महिलांनी अजिबात स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, तुम्हाला माहिती पूर्ण मिळणार आहे. कारण कसं होतं की तुम्ही जर व्हिडिओ पूर्ण बघितला तर तुम्हाला पूर्ण माहिती मिळणार नाही. आणि काही गोष्टी आपल्याला वास्तुशास्त्रानुसार कराव्या लागतात. प्रत्येक गोष्ट करायची असं काही नाही, परंतु आपल्याला काही गोष्टी वास्तुशास्त्रानुसार ह्या करायच्याच असतात. तर या गोष्टी आपल्याला करायच्याच आहे. जर तुम्ही आयुष्यात या चुका करत असणार तर तुम्हाला त्याचा त्रास होणार आहे. तर याबद्दलच आज मी तुम्हाला थोडक्यात माहिती देणार आहे. जर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असणार आणि पहिल्यांदा व्हिडिओ बघत असणार आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा. विष्णू पुराणातला एक प्रसंग मी तुम्हाला सांगते. तर त्यात असं दिलेलं आहे की माता लक्ष्मी ही सर्व देवी देवतांवर रुष्ट झाली होती आणि रुष्ट झाल्यामुळे ती तिथून निघून वैकुंठाला गेली. आणि त्यामुळे काय झालं की सर्व देवी देवतांवर गरिबी आली, दरिद्री आली. आणि त्यामुळे काय झालं की त्यांच्या अंगातले जे वस्त्र होते ते सगळे वस्त्र गळून पडले, लुप्त झाले. तर बघा, देवी देवतांवर सुद्धा तेवढा परिणाम झाला माता लक्ष्मी निघून गेल्यामुळे, त्यांच्याकडे दरिद्री आली. तर आपण तर सामान्य माणसं आहोत, आपल्या घरात जर माता लक्ष्मी नसेल, ती जर रुष्ट होऊन निघून गेली तर काय होणार आहे? आपल्या घरात दरिद्री येणार आहे. आणि आपल्या घरात माता लक्ष्मीने राहावं ही प्रत्येकाची इच्छा असते. तिने आपल्या घरात कायम वास करावा, कारण ती फक्त धनधान्य किंवा पैसा घेऊन येत नाही, तर तर ती सुख समृद्धी सुद्धा आपल्या घरात घेऊन येत असते. कोणत्या वस्तू कोणाला द्यायच्या नाही आहे, म्हणजे कोणाला जर त्या वस्तू दिल्या तर तुमच्या आयुष्यावर वाईट परिणाम होणार आहे आणि समोरच्या व्यक्तीवर सुद्धा होणार आहे. परंतु एक वस्तू अशी आहे की चुकूनही कोणाला देऊ नका. ही वस्तू जर तुम्ही चुकून कोणाला दिली तर तुमच्या आयुष्यात खूप मोठे अडथळे येणार आहेत. तर ती वस्तू कोणती आहे ते मी तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी सांगणार आहे, म्हणून व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण बघा. आता मी तुम्हाला कोणत्या वस्तू कोणाला उसने द्यायचे नाही, म्हणजे वापरायला द्यायचं नाही. महिलांना ही खूप सवय असते, म्हणून मी सांगते महिलांनी हा व्हिडिओ कुठे स्किप करू नका, पूर्ण बघा. तर महिलांना कोणाला उसने की बाई ही वस्तू तू घे, नंतर वापरून मला परत दे, कोणाला मागायची सवय असते.
या सुद्धा चुका होत असतात. किंवा आपण लग्नांमध्ये भेटवस्तू देतो, काहीतरी कार्यक्रम असतो तर त्या ठिकाणी भेटवस्तू दिली जाते, तर कोणती भेटवस्तू देऊ नये, त्यामुळे आपल्या आयुष्यावर काय परिणाम होतो हे मी तुम्हाला आता सांगते. शास्त्रानुसार पाण्यासंबंधित कोणतीही वस्तू कोणालाही देऊ नये, म्हणजे भेटवस्तू देऊ नये. तर बघा, सगळ्यात पहिलं म्हणजे फिश टँक. फिश टँक आपण बऱ्याच जणांना भेटवस्तू म्हणून देत असतो, बरेच जण देतात. तर यामुळे आपल्याकडे नकारात्मकता येत असते, आपलं घरातलं सौभाग्य निघून जातं, गरिबी आपल्या घरात येते. म्हणून पाण्यासंबंधित, आता मी फिश टँक सांगितलं, पण पाण्यासंबंधित कुठली वस्तू असेल ना तर ती कोणालाही भेटवस्तू म्हणून देऊ नका. देवांचे फोटो ही खूप सवय असते बऱ्याच जणांना, म्हणजे काहीतरी म्हणजे कार्यक्रम असतो आणि त्या ठिकाणी देवांचे फोटो दिले जातात, तर हे खूप चुकीचं आहे. तर काय होतं की म्हणजे समोरच्या व्यक्तीला आपण एखाद्या देवाचा फोटो दिला तर फोटो दिल्यानंतर त्याची प्राणप्रतिष्ठा होणं, त्याचं सर्व म्हणजे देवाचं व्यवस्थित होणं, कारण कसं असतं, देव आपण शो म्हणून घरात ठेवू शकत नाही. समोरच्या व्यक्तीकडे देव गेल्यानंतर, आता समजा तुम्ही लक्ष्मीचा एखादा फोटो कोणाला दिला तर माता लक्ष्मीची ज्या ज्या घरात माता लक्ष्मीचा फोटो गेला आहे तर ते त्या फोटोवर काय करत आहे, दररोज तो फोटो पुसला जातो का, त्या फोटोच्या खाली दिवा किंवा अगरबत्ती लावली जाते का, विधिवत सगळं केलं जातं का. अशी जर व्यक्ती असेल की ती तुम्ही फोटो दिला आणि व्यवस्थित त्याचं करणार आहे त्या देवांचं, म्हणजे शो म्हणून फक्त ठेवणार नाही, म्हणजे धुळखात पडलेली आहे ती फ्रेम लावून दिली आहे आपल्याला दिली म्हणून, तसं जर होणार नसेल तर तुम्ही अशा व्यक्तीला देऊ शकता. पण जर तसं काही व्यवस्थित होणार नाही तर नका देऊ. आणि मूर्त्या तर अजिबात द्यायच्या नाही. महिलांनी आपले सौभाग्य अलंकार कोणालाही देऊ नये, ते आपलं सौभाग्य असतं. आपण जेव्हा सौभाग्य अलंकार घालतो, जसं आपण मंगळसूत्र घालतो, जोडवे घालतो, तर त्याचा आपला सौभाग्याशी संबंध असतो, म्हणजे आपलं सौभाग्य वाढतं आपण या वस्तू घातल्याने. आणि जर ती आपलं मंगळसूत्र कोणाला आपण दिलं, बहिणीला द्या, जावेला द्या, वापरायला अजिबात देऊ नका. तर काय होतं यामुळे की आपलं सौभाग्य त्यांच्याकडे जातं, म्हणून ही गोष्ट चुकूनही करू नका. यामुळे तुमच्या आणि तुमच्या पतीचे संबंध खराब होणार आहे. हा तुम्हाला जर द्यायचं असेल की म्हणजे आता तुम्हाला जर भेटवस्तू द्यायची म्हणजे भेटवस्तू म्हणून तुम्हाला कोणाला मंगळसूत्र द्यायचं आहे, जोडवे द्यायचे आहे, तर तुम्ही नवीन आणून द्या, तुमचं वापरायला देऊ नका. झाडू हे माता लक्ष्मीचंच एक प्रतीक मानलं गेलं आहे, म्हणून झाडू कोणालाही उसना वापरायला देऊ नका. मी एक व्हिडिओ पण केलेला आहे झाडूवर की म्हणजे झाडूबद्दल सगळी माहिती मी दिलेली आहे. झाडू कोणत्या दिशेला, वास्तुशास्त्रानुसार झाडू कोणत्या दिशेला ठेवावा आणि झाडू कोणालाही देऊ नये, का देऊ नये, याची संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या लिंकच्या खाली देणार आहे, तर तो तुम्ही व्हिडिओ नक्की बघा, म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती मिळेल. तर झाडू आपण जर कोणाला दिला तर त्याच्याने काय होतं, माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते, आपल्या घरातनं निघून जाते, आपल्या घरातनं ती निघून जाते. म्हणून झाडू कोणालाही देऊ नका.
झाडू जर तुम्हाला द्यायचा असेल तर तुम्ही दान करू शकता, म्हणजे एखाद्या मंदिरात तुम्ही झाडू देऊ शकता, दान करा तिथे, परंतु इतरांना कोणालाही झाडू देऊ नका. जे अख्खे धणे येतात ते धणे कोणालाही देऊ नका. धणे हे माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत, म्हणून धणे कोणालाही द्यायचे नाही. यामुळे सुद्धा माता लक्ष्मी नाराज होते. म्हणून आपण धनत्रयोदशीच्या दिवशी धणे कोणाला देत नाही. लोणचं, आता बऱ्याच स्त्रियांना ही सवय असते की माहेरून लोणचं आणायचं. आता काय होतं की बऱ्याच जणांना लोणचं करता येत नाही, लोणचं मला सुद्धा येत नाही, मी पण कधी केलं नाही. आणि जे मी तुम्हाला सांगते ना ती चूक मी स्वतः बरीच वर्ष केलेली आहे. तेव्हा मी अध्यात्मात नव्हती, अध्यात्मात आल्यानंतर मला या गोष्टी समजायला लागल्या आणि त्या गोष्टी मी फॉलो करायला लागले, तर मला त्याचे बदल दिसत आहे, म्हणून मी तुम्हाला सांगते. तर मी जी चूक केली ती तुम्ही करू नका. तर माहेरून सुद्धा लोणचं आणू नका. लोणचं तुम्हाला करायचं असेल तर तुम्ही घरी बनवा. आणि आपण कसं करतो की लोणचं घेतलं की आपल्या मैत्रिणींना, शेजारपाजारच्यांना, बहिणीला, सासरच्या लोकांना, म्हणजे कोणाला कोणाला आपण देत असतो, घे बाई मी लोणचं बनवलं, चाखून बघ कसं लागतं, तर थोडं टेस्टिंगसाठी देतो ना आपण. तर बघा आपल्याला वाटत असतं, पण काय होतं तुमच्या नात्यांमध्ये आंबटपणा येईल, म्हणजे गोडी राहणार नाही. म्हणजे तुमचे तुम्ही ज्याला लोणचं दिलं तो तुमच्याशी वाईट होणार आहे. तर आपल्याला नातेसंबंध खराब करायचे नाही आहेत, म्हणून लोणचं कोणाला देऊ नका आणि माहेरून लोणचं सुद्धा आणू नका. जर तुमचा लोणच्याचा बिझनेस असेल तर तुम्ही लोणचं विकू शकता, विकत द्या कोणालाही, परंतु असंच लोणचं कोणालाही देऊ नका. पांढरे तीळ भगवान विष्णूंना अतिशय प्रिय आहेत आणि पांढरे तीळ जर आपण कोणाला दिले तर माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होणार आहे, म्हणून पांढरे तीळ कोणालाही देऊ नका. जुने कपडे कोणालाही देऊ नका. बऱ्याच जणांना सवय असते, म्हणजे आपले वापरलेले कपडे दिले जातात. जर द्यायचे तर नवीन कपडे द्या. आणि जर तुम्हाला द्यायचे असतील, म्हणजे तुम्हाला इच्छाच असेल की म्हणजे आता माझे हे कपडे पडले फेकले जातील, तर त्याला स्वच्छ धुवून घ्या, धुवून प्रेस करा आणि मग नंतर समोरच्याला द्या. कमीत कमी धुवा तरी, प्रेस नसेल करायचे तर, पण धुवूनच समोरच्याला द्या, म्हणजे वापरले आणि तसेच कपडे देऊ नका, म्हणजे आपली निगेटिव्हिटी त्याच्याकडे जाणार नाही. सुई, चाकू, धारदार वस्तू, कुठलीही धारदार वस्तू कोणालाही देऊ नका. कुठलीही धारदार टोकदार वस्तू कोणालाही देऊ नका किंवा त्या वस्तू दान सुद्धा करू नका. यामुळे सुद्धा नातेसंबंध खराब होतात. प्लास्टिकच्या वस्तू, आता हळदी कुंकू होतं त्यावेळेला बऱ्याच जणांना प्लास्टिकचे डबे वगैरे द्यायची सवय असते. आता ही चूक सुद्धा मी केलेली आहे. आधी मी हळदी कुंकू करायची तेव्हा मी प्लास्टिकचे डबे दिलेले आहेत, पण आता मला ही गोष्ट कळते आहे म्हणून मी त्या चुका दुरुस्त करते आहे आणि आता तुम्हाला सुद्धा ती गोष्ट सांगते आहे. तर प्लास्टिकचे डबे किंवा प्लास्टिकच्या वस्तू मोस्टली म्हणजे आपण जेव्हा हळदी कुंकू करतो ना त्यावेळेला या वस्तू दिल्या जातात. प्लास्टिकचे आपण चमचे देतो, काही ना काही वस्तू आपण बाऊल देत असतो.
तर प्लास्टिकची कुठली वस्तू कोणालाही देऊ नका, म्हणजे वापरायला सुद्धा देऊ नका किंवा हळदी कुंकूसाठी पण देऊ नका. स्टीलची वस्तू द्या किंवा इतर एखादी काहीतरी वस्तू द्या. दही, लिंबू या ज्या आंबट वस्तू असतात किंवा दुधापासून बनवलेले पदार्थ असतात या पण कोणाला देऊ नका, म्हणजे तुमच्या नात्यांमध्ये आंबटपणा येणार नाही. मीठ कोणालाही देऊ नका. समुद्र मंथन जेव्हा झालं होतं तर तेव्हा लक्ष्मीसोबत मीठ सुद्धा बाहेर पडलं होतं, म्हणून मिठाला माता लक्ष्मीचा भाऊ म्हटले जाते. तर आपण ते जर कोणाला दिलं तर आपल्या घरातनं तर माता लक्ष्मी नाराज होणार आहे आणि आपल्या घरातनं ती निघून जाणार आहे, म्हणून मीठ कोणालाही देऊ नका. आता एक येतं ते म्हणजे कांदा लसूण. आता कसं होतं, शेजारची बाई येते तर ती म्हणते, ताई माझे कांदे संपले, माझं लसूण संपलं, मला एक कांदा देता का, मला एक लसूण देता का? तर ही गोष्ट सुद्धा चुकीची आहे. म्हणजे कांदा लसूण जर आपण कोणाला दिलं ना तर त्याच्याने काय होतं, म्हणजे कांदा आणि लसूण हे राहू ग्रहाशी संबंधित आहे. आपला राहू हा ग्रह खराब होतो आणि मेन म्हणजे आपलं तर होतच, आपलं नुकसान होणार आहे, परंतु समोरच्याचा सुद्धा राहू ग्रह खराब होणार आहे, त्याच्या आयुष्यावर सुद्धा वाईट परिणाम होणार आहे. आणि कसं असतं, आपण म्हणजे आपलं वाईट होईल आणि दुसऱ्याचंही वाईट करायचं, दुसऱ्या म्हणजे आपलं वाईट होण्यापेक्षा दुसऱ्याचं वाईट करणं हे खूपच वाईट आहे, खूपच चुकीची गोष्ट आहे. जर दुसऱ्याचं आपण वाईट करायला गेलो, आपल्यामुळे त्याचं वाईट झालं तर त्याचा वाईट प्रभाव आपल्या आयुष्यावर पडणार आहे. म्हणून कांदा लसूण कोणालाही देऊ नका. यामुळे तुमच्या घरात तर दरिद्री येईलच, त्यांच्या घरात सुद्धा येणार आहे आणि राहू ग्रह तुमचा खराब होईल, त्यांचा सुद्धा होणार आहे. हळद, हळद कोणालाही उसनी देऊ नये. हळदीला शास्त्रात अतिशय महत्त्व दिले गेले आहे. हिंदू धर्मात हळदीला अतिशय महत्त्व दिले गेलं आहे. ती खूप महत्त्वाची आहे आणि प्रत्येक कार्यात ती वापरली जाते. म्हणजे लग्न लावताना सुद्धा नवरदेव नवरीचं लग्न हळद लावल्याशिवाय लग्न पूर्ण होत नाही, असं हळदीला खूप जास्त महत्त्व दिले गेलं आहे. आणि हळद ही गुरुग्रहाशी संबंधित आहे. जर तुम्ही हळद कोणाला दिली तर तुमचा आणि समोरच्याचा गुरु खराब होणार आहे. गुरुग्रह जर खराब झाला तर तुम्हाला पैशांची चणचण भासणार आहे, लग्नात अडथळे येणार आहेत, शिक्षणाचा अभाव होणार आहे. म्हणजे त्यांच्या घरात मुलं शिकत असेल किंवा तुमच्या घरात तर त्यांना शिक्षणात अडथळे येतील, म्हणजे त्यांचा अभ्यासावर परिणाम होणार आहे. तर या गोष्टी होणार आहेत. कारण हळद ही माता लक्ष्मी, भगवान विष्णूंना आणि गणपती बाप्पांना अतिशय प्रिय आहे, म्हणून हळद कोणालाही देऊ नका. दूध, दही या वस्तू कोणालाही देऊ नका. दूध आणि दही याचा संबंध चंद्राशी येतो, म्हणजे आपला चंद्रमा कमजोर होतो. जर तुम्ही दूध किंवा दही कोणाला दिलं तर तुमचा चंद्रमा कमजोर होणार आहे. आणि दही हे आंबट असतं, म्हणजे आंबट वस्तू कोणालाही द्यायची नाही. लिंबू म्हणा, दही म्हणा, त्यामुळे काय होतं की समोरची व्यक्तीशी तुमचं चांगलं पटते तर तुमचे संबंध खराब होणार आहे, म्हणजे आंबटपणा तुमच्या संबंधात येणार आहे. तर असं करू नका. दूध किंवा दुधाचे कुठलेही पदार्थ कोणालाही देऊ नका. आणि दुधाचा संबंध लक्ष्मी आणि नारायणाशी सुद्धा येत असतो. आता मीठ वापरायला द्यायचं नाही, म्हणजे मीठ किंवा मी तुम्हाला ज्या काही गोष्टी सांगितल्या तर त्या कोणाला द्यायच्या नाही. तुम्ही जर विकत असाल, आता तुम्ही म्हणणार माझा मिठाचा व्यवसाय आहे, म्हणजे किराणा शॉप आहे, तर मग तुम्हाला मीठ द्यावंच लागणार आहे, दही तुम्हाला द्यावंच लागणार आहे. तर ती व्यक्ती, समोरची व्यक्ती तुमच्याकडून विकत घेणार आहे पैसे देऊन. पण जेव्हा आपण देतो ना की मीठ संपलेलं आहे, दही संपलेलं आहे, तर ते आपण देत असतो, ते द्यायचं नाही. मी तुम्हाला शॉपचं नाही सांगत, शॉप आहे तर तो आपला बिझनेस आहे, तर तुम्ही असं करू शकता. नाही तर तुम्हाला असं वाटेल की मग ताई आता माझं शॉप आहे, मी बंद करू का शॉप, तर असं करू नका. आता सगळ्यात शेवटची आणि महत्त्वाची वस्तू जी कोणालाही चुकूनही देऊ नका ती म्हणजे शिळे अन्न. बऱ्याच स्त्रियांना अशी सवय असते की म्हणजे काय करतात, पोळ्या अशा जमा करून ठेवतात, अशा कडक होतात त्या पोळ्या आणि तशाच पोळ्या कुत्र्याला किंवा गाईला खाऊ घातल्या जातात. तर याच्यामुळे काय होणार आहे, तुम्ही पापाचे भागीदार होणार आहात. जर तुम्हाला एखाद्या भुकेल्याला, गोर गरजूला, गरीबाला किंवा कुत्र्यांना किंवा मांजरीला कोणालाही काही द्यायचं असेल ना तर ताजंच अन्न द्या, शिळं अन्न देऊ नका. तुमचा आपल्याला पुण्याचा साठा वाढवायचा आहे, पापांचा नाही. तुमचा पापांचा साठा वाढत जाईल. एकतर आपण मागचे जन्माचे भोग घेऊन आलेलो आहोत, त्यामुळे आपल्याला ते इथे भोगायचे आहेत. आणि आपण जर ते भोग आणि आता या जन्मात पण या चुका केल्या तर काय होणार आहे, आपले भोग वाढतच जाणार आहे. तर आपल्याला आपल्या गुरुची आपण जी सेवा करतोय तर ती फळाला जाईल का, आपल्याला त्याचं फळ मिळेल का? नाही मिळणार. तर अशा गोष्टी करू नका. शिळे अन्न कोणालाही देऊ नका, कारण अन्नदान हे सर्वात श्रेष्ठ दान आहे. म्हणून देताना ताजेच अन्न द्या. तर अशी ही छोटीशी माहिती मी तुमच्यापर्यंत पोहोचवली आहे. मी अध्यात्मात आली तर मला या गोष्टी खूप म्हणजे कळत आहेत आणि खरंच मी या गोष्टी फॉलो करते आहे तर मला माझ्या आयुष्यात अनेक बदल दिसत आहेत, म्हणजे चांगले बदल दिसत आहेत. म्हणून मला असं वाटतं की तुम्हालाही मी ते जर त्या गोष्टी मी तुमच्यासोबत शेअर केल्या आणि त्या गोष्टी तुम्ही फॉलो केल्या तर तुमच्या आयुष्यात कुठेतरी सुख येईल. आणि कसं होतं, आपल्या आयुष्यात सुख आहे आणि दुसऱ्यांच्या आयुष्यात आपण आणले ना तर आपले महाराज आपल्यावर नक्कीच प्रसन्न होतील. आणि सगळ्यात मोठी त्यांची सेवा हीच आहे की आपल्याला सगळ्यांचं भलं करायचं आहे, सगळ्यांसाठी काहीतरी करायचं आहे. म्हणून प्रत्येक महिलांनी ही गोष्ट फॉलो करायची आहे. ही माहिती मी तुम्हाला शास्त्रानुसार दिली आहे, तर ही गोष्ट नक्की फॉलो करा आणि तुम्हाला यात काय बदल दिसतात तुमच्या आयुष्यात ते माझ्यासोबत नक्की शेअर करा, मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर अतिशय छोटीशी माहिती होती जी मला तुम्हाला द्यायची होती. जर तुम्हाला माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या Bhawanas Lifestyle या फेसबुक पेजला फॉलो नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.